एकच पर्व.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एकच पर्व. छगन भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्राध्यापक हर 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 तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोपीचंद पडळकर साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजाताई, तुम आगे बढ़ो.
भरपूर खालावलेली आहे, म्हणून आम्ही सर्व ओबीसी बांधव भूम परांडा वाशी मतदारसंघातील एकत्र झालेला आहोत. आणि जर लक्ष्मण हाके साहेबांकडे सरकारने तात्काळ जर नाही दखल घेतली त्यांच्या आंदोलनाची, तर ह्याच्यापेक्षा जाहीर तीव्र तीव्र अशा मोठं आंदोलन करण्यात येईल.
बांधवांचा मराठा समाजाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. त्यांना विरोध म्हणून हा मोर्चा किंवा हे आंदोलन केलेलं नाही. प्रत्येक जण आपल्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी भांडत असतो आणि त्याचप्रमाणे ओबीसी समाज प्राध्यापक हाके साहेबांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ या ठिकाणी जमलेला आहे. जर राज्य सरकारने तातडीनं ओबीसी समाजाच्या या गोष्टीवर जर निर्णय घेतला नाही, तर येणाऱ्या काळात यापेक्षाही मोठं आंदोलन पूर्ण मराठवाडाभर, मराठवाडाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर लोकनेत्या पंकजाताई मुंडे, धनंजयजी मुंडे, छगनजी भुजबळ, आंबेडकर साहेब, हाके साहेब, महादेव जानकर, गोपीचंद पडळकर हे प्रत्येक जाती धर्मातले प्रत्येक लोक आहेत, त्या प्रत्येक जातीला सोबत घेऊन यापेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी उभा केलं जाईल. याचा राज्य शासनाने विचार करावा. राज्य शासनाने ओबीसी आरक्षण दाबण्याचा कुठलाही प्रयत्न करू नये, नाहीतर येणाऱ्या काळात राज्य शासनाला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. 380 पेक्षा जास्त जातीचा विचार या ठिकाणी राज्य शासनाने केला पाहिजे. प्रत्येकाला या महाराष्ट्रामध्ये समान न्याय दिला पाहिजे. आज ज्या ओबीसीमध्ये 380 जाती आहेत, त्यांचा कुठल्याही प्रकारचा मराठा समाजाला विरोध नाही, त्यांच्या आरक्षणाला विरोध नाही. केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने यावरती त्वरित तोडगा काढून हा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा. अनेक मागण्या आहेत. आज वंजारी समाजाला वाढीव आरक्षणाची मागणी आहे, धनगर समाजाला एसटी आरक्षणाची मागणी आहे. ही बाकीचे जे आंदोलन आहेत ती वेगळ्या आंदोलनाखाली चिरडण्याचं काम या ठिकाणी राज्य सरकार करत आहे. आणि जर ओबीसी आरक्षण कुणी दाबण्याचा प्रयत्न केला तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आणि यापेक्षाही मोठा लढा या ठिकाणी या भागात उभा केला जाईल, हे निश्चितपणाने मी सर्व समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी सांगू शकतो.
हा, मागे सरका. महेश, महेश, तू मागे सरक, महेश.
थोडा थांबा. अण्णा, थोडं पुढे. अण्णा.
हा, समोर, समोर बघा, समोर.
हा, करतो, करतो.
हा, समोर, समोर. बांगर साहेब, समोर.
अण्णा, थोडं पुढे. ओके.